नमस्कार मित्रांनो, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी पुणे अंतर्गत विविध पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर पदाचे नाव हे अकाउंटंट, लोअर डिव्हिजन क्लर्क, मल्टीटास्किंग स्टाफ, रेडिओलॉजिस्ट, सोनोलॉजिस्ट, पॅथॉलॉजिस्ट, फिजिओथेरपिस्ट, मेडिकल सोशल वर्कर, स्टाफ नर्स, नर्सिंग असिस्टंट, लॅब टेक्निशियन, नेचर क्युअर थेरपिस्ट, प्लंबर, इलेक्ट्रीशियन, लॉन्ड्री अटेंडंट, गार्डनर, हेल्पर, अया वॉर्डचा मुलगा किंवा केअर टेकर, warden, office assistant, driver, receptionist, fire and security officer, library assistant, medical record keeper आणि स्टोअर कीपर इतक्या ह्या पदाचे नावे आहे. तर एकूण रिक्त जागा ह्या 43 आहेत. पदाचे नाव आणि रिक्त जागा बघू. अकाउंटंटसाठी एक रिक्त जागा, लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी एक रिक्त जागा, मल्टीटास्किंग स्टाफसाठी दोन रिक्त जागा, रेडिओलॉजिस्ट, सोनोलॉजिस्ट आणि पॅथॉलॉजिस्टसाठी एक रिक्त जागा, फिजिओथेरपिस्टसाठी एक रिक्त जागा, मेडिकल सोशल वर्करसाठी एक रिक्त जागा, स्टाफ नर्ससाठी एक रिक्त जागा, नर्सिंग असिस्टंटसाठी दोन रिक्त जागा, लॅब टेक्निशियनसाठी एक रिक्त जागा, नेचर क्युअर थेरपिस्टसाठी 12 रिक्त जागा, प्लंबरसाठी एक रिक्त जागा, इलेक्ट्रिशियनसाठी एक रिक्त जागा, लॉन्ड्री अटेंडंटसाठी एक रिक्त जागा, गार्डनरसाठी दोन रिक्त जागा, हेल्परसाठी चार रिक्त जागा, केअर टेकर वार्डनसाठी एक रिक्त जागा, ऑफिस असिस्टंटसाठी एक रिक्त जागा, ड्रायव्हरसाठी दोन रिक्त जागा आहेत, रिसेप्शनिस्टसाठी दोन रिक्त जागा, फायर अँड सिक्युरिटी ऑफिसरसाठी एक रिक्त जागा, लायब्ररी असिस्टंटसाठी एक रिक्त जागा, मेडिकल रेकॉर्ड कीपरसाठी एक रिक्त जागा आणि स्टोअर कीपरसाठी दोन रिक्त जागा अशा जागा आहेत. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता बघू. अकाउंटंटसाठी BCom व 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 2 आहे निम्नश्रेणी लिपिकसाठी 12वी उत्तीर्ण व संगणकावर इंग्रजी टायपिंग 35 शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी शब्द 30 शब्द प्रति मिनिट असणे गरजेचे आहे. नंबर 3 आहे मल्टीटास्किंग स्टाफसाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण किंवा ITI असणे गरजेचे आहे. नंबर 4 आहे रेडिओलॉजिस्टिक, सोनोलॉजिस्टिक आणि पॅथॉलॉजिस्टिकसाठी MBBS आणि रेडिओलॉजी, सोनोलॉजी, पॅथॉलॉजी डिप्लोमा किंवा MD असणे गरजेचे आहे. नंबर 5 आहे फिजिओथेरपिस्टसाठी शैक्षणिक पात्रता फिजिओथेरपिस्ट पदवी असणे गरजेचे आहे आणि त्यामध्ये 2 वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. नंबर 6 आहे मेडिकल सोशल वर्करसाठी शैक्षणिक पात्रता आहे समाजशास्त्र किंवा समाजकार्य किंवा विज्ञान पदवी व 2 वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. नंबर 7 आहे स्टाफ नर्ससाठी शैक्षणिक पात्रता ही BSc nursing किंवा BSc nursing किंवा GNM plus 2 वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. नंबर 8 आहे नर्सिंग असिस्टंटसाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण व प्रथमोपचार प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर एका वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. नंबर 9 आहे लॅब टेक्निशियनसाठी 12वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. मेडिकल लॅब टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे आणि 3 वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. नंबर 10 आहे नेचर केअर थेरपिस्टसाठी शैक्षणिक पात्रता आहे ट्रीटमेंट असिस्टंट ट्रेनिंग कोर्स असणे गरजेचे आहे किंवा नॅचरोपॅथी नर्सिंग डिप्लोमा आणि योग थेरपी असणे गरजेचे आहे व एका वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. नंबर 11 आहे प्लंबरसाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, ITI आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 12 आहे इलेक्ट्रिशियनसाठी 12वी उत्तीर्ण व ITI fitter इलेक्ट्रिशियनमध्ये असणे गरजेचे आहे आणि एका वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. नंबर 13 आहे लॉन्ड्री अटेंडंटसाठी 10वी उत्तीर्ण, नर्सिंग ट्रेनिंग पूर्ण, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 15 आहे हेल्परसाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 16 आहे केअरटेकरसाठी पदवीधर असणे गरजेचं आहे आणि 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 17 आहे ऑफिस असिस्टंटसाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर व MS Word, MS Excel and PowerPoint सारख्या संगणक अनुप्रयोगाचे ज्ञान असणे गरजेचे आहे. नंबर 18 आहे ड्रायव्हरसाठी शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण गरजेचे आहे आणि लायसन्स पाहिजे व 3 वर्षाचा अनुभव पाहिजे.
नंबर 19 आहे, रिसेप्शनिस्टसाठी पदवीधर असणे गरजेचं आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे आणि 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 20 आहे, फायर अँड सिक्युरिटी ऑफिसरसाठी शैक्षणिक पात्रता ही 55% गुणासह पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएशन असणे गरजेचे आहे व MS Word, MS Excel and PowerPoint सारख्या संगणकाचे ज्ञान असणे गरजेचे आहे आणि 3 वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. 21 नंबर आहे, लायब्ररी असिस्टंटसाठी शैक्षणिक पात्रता ही ग्रंथालय विज्ञान किंवा ग्रंथालय आणि माहिती विज्ञान व 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 22 आहे, मेडिकल रेकॉर्ड कीपरसाठी शैक्षणिक पात्रता ही 12वी उत्तीर्ण, मटेरियल मॅनेजमेंट डिप्लोमाची पदवी आणि 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 23 आहे, स्टोअर कीपरसाठी पदवीधर असणे गरजेचं आहे, मटेरियल मॅनेजमेंट आणि इन्व्हेंटरी कंट्रोल डिप्लोमा असणे गरजेचं आहे आणि 5 वर्षाचा अनुभव देखील पाहिजे. वयमर्यादा आहे तुमच्यासाठी, अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे 18 वर्ष ते 18 वर्ष असणे गरजेचे आहे, ते 40 वर्षापर्यंत वयमर्यादा लागेल. तर वेतन तुम्हाला म्हणजेच पगार तुम्हाला 19,000 ते 38,000 रुपये लागणार आहे आणि परीक्षेसाठी फी लागणार आहे तुम्हाला पद क्रमांक 1 ते 3साठी जनरल आणि OBCसाठी 500 रुपये फी आणि SC, ST, EWSसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. पद क्रमांक 1 ते 23पर्यंतसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख ही 19 जानेवारी 2024 आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 18 फेब्रुवारी 2024 आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये याच्या सर्व लिंक दिलेल्या आहेत ऑनलाईन अर्ज करण्याच्या, त्या चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.